काही दिवसानंतर होळी येणार आहे. त्या होळीच्या निमित्ताने होळी स्पेशल हा व्हिडिओ आहे.
होळी अशी असावी.
होळीसाठी आपण नैसर्गिक रंगाचा वापर करायला पाहिजे. साधारणतः आपण कृत्रिम रंगाचा वापर करतो, यामुळे त्वचेवर रिॲक्शन, आंधळेपण येण्याची शक्यता आहे. यासाठी उपाय घेऊन आज आलेला आहे मी. यावर्षी आपण संकल्प करूया हॅशटॅग natutalcolourholi, म्हणजेच नैसर्गिक रंगानं होळी खेळणे. यासाठी जे काही कृत्रिम रंग आहेत ते न वापरता नैसर्गिक रंगाचा वापर करायला पाहिजे. आणि त्यासाठीच हे पळसाचं पान, याचा तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे हे पळसाचं पान नारंगी रंगाचं आहे. हे होळीच्या दरम्यानच म्हणजे या फाल्गुन महिन्यातच साधारणतः येत असतात. हे बघा, मोठं झाडही आहे, ती मी तुम्हाला दाखवतो. सूर्यप्रकाशात वाढून साधारणतः याचा रंग आपण तयार करत असतो. आणि अशा प्रकारे भव्य विशाल हे वृक्ष तुम्ही पाहत आहात आणि येथे तुम्हाला दिसते आहे. याच्यापासून साधारणतः आपण रंग तयार करू शकतो. बघा, असं बघा फुलं आहे. आता हे कुठे सापडू शकतात ते फुलं? ते फुलं तुम्हाला सापडतील हायवे, जो नॅशनल हायवे आहे किंवा जंगल आहे, त्यामध्ये हे पळसाचे पानं सापडतात. आजचा व्हिडिओ आपला होता पळसाचे पानं. तसेच आपण हा हॅशटॅग natutalcolourholi बघितला आहे. ह्या व्हिडिओला रँक करा, एवढीच मी अपेक्षा तुमच्याकडून करतो. तसेच तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहिजे ते तुम्ही कळवा. तुमचे मनापासून धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. अजून मी काही तुम्हाला थोडीशी फुलं दाखवतो. साधारणतः नैसर्गिक रंगाचा वापर आपण करायला पाहिजे आणि यासाठीच हा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. याचा कशाप्रकारे आपण उपयोग करू शकतो त्याविषयीचा स्पेशल व्हिडिओ आपण तयार करणार आहोत. हा रंग कसा करायचा याविषयीचा काही काळानंतर किंवा रातपर्यंत व्हिडिओ येईल. यामध्ये एवढंच, येथे आपण थांबणार आहोत.